जय जय रघुवीर समर्थ. महाभक्त प्रल्हाद हा दैत्यकुळी, जपा रामनामावळी नित्यकाळी. पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाममुखे म्हणेना. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण अभ्यास करत आहोत. सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 96 याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थांनी गेल्या श्लोकामध्ये या नामाची सहिष्णुता आपल्याला समजावून सांगत असताना पापी अजामेळ आणि गणिका या दोघांच्या चरित्राच्या आधाराने नामाने अजाणतेपणाने देखील त्याचं स्मरण केलं असता कशा पद्धतीने या दोन्ही व्यभिचारी जीवांना उद्धरून नेलं. मग अशा या जीवांना देखील जर अजाणतेपणाने नाम उद्धरून नेत असेल तर त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने कमी पापी असलेले आणि थोडंफार नाम समजून उमजून करणारी लोकं आम्ही, मग आम्ही का बरं उद्धरून जाणार नाही? जणू काही हाच प्रश्न समर्थ आमच्या समोर उभा करत आहेत. यातून एकच गोष्ट आम्हाला आमच्या जीवनात स्वीकारायची आहे की मी आहे तसा आहे. कदाचित काही पातकं माझ्याकडून घडली असतील, पण याचा अर्थ त्याचा केवळ पश्चाताप करत राहणं हे होत नाही. आपण नामासाठी योग्य आहोत की नाही असा मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याची गरज नाही. तुम्ही केवळ नामाचा आश्रय घ्या. नाम तुम्हाला भगवंताच्या सन्मुख करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते सर्व दृष्टीने हे नाम तुमच्या जीवनामध्ये ते परिवर्तन घडवून आणेल. मी बऱ्याचदा गमतीने म्हणतो की एखाद्या बाईचं जर मुलगं काळं असेल, नकटं असेल, कदाचित जगाच्या दृष्टीने विद्रूप असेल, पण अशा लेकराला देखील आई जेव्हा काजळ लावते, टीट लावते, छान पावडर लावते, चांगले कपडे घालते, तेव्हा ती देखील म्हणते, वा वा किती सुंदर दिसतंय बरं. सज्जनो, त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक जीव या नामरूपी माऊलीच्या हाती आहोत आणि ती नामरूपी माऊली आम्हाला भगवंताच्या कडे नेण्यासाठी अशा रीतीने नेहमीच पवित्र करत असते. केवळ गरज आहे नामाचा आश्रय घेण्याची, नित्य आश्रय घेण्याची. अशा या नामाच्या आधाराने प्रल्हादाच्या जीवनामध्ये काय क्रांती घडली हे समर्थ आम्हाला आजच्या चरित्रामध्ये सांगत आहेत. आपण सगळेजण लहानपणापासून भक्त प्रल्हादाची कथा ऐकत आलेलो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या आजोबांकडून, लिंगोजी पंतांकडून दररोज रात्री झोपताना ही प्रल्हादाची गोष्ट त्यांना सांगायला लावायचे. आजोबा म्हणायचे, अरे बाळा, तुला मी किती दररोज सांगतो तरी कंटाळा येत नाही का रे? महाराज म्हणाले, नाही, मला अतिशय ही प्रल्हादाची कथा आवडते आणि त्यामुळं आपल्या आजोबांकडून दररोज रात्री ही प्रल्हादाची कथा श्री महाराज ऐकायचे. मला देखील या प्रल्हादाच्या कथेमध्ये प्रत्येक वेळेला चिंतन करायला लागलो की काही काही नवीन नवीन अंग त्यामध्ये स्फुरू लागतात, दिसू लागतात. किती अलौकिक कथा आहे की नाही. हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष हे दोन राक्षस. हे कोण होते राक्षस? खरं तर भगवंताच्या दरबारामध्ये असलेले जय विजय, त्यांना केवळ सनकादिक मुनींना अडवण्याचं त्यांच्याकडून एकदा अवज्ञा घडली आणि या सनकादिक मुनींनी त्यांना दिलेल्या शापामुळं हे जय विजय या मृत्यूलोकामध्ये हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू या दोन अतिबलवान राक्षसांच्या रूपाने जन्माला आले. प्रचंड त्यांच्याकडे सामर्थ्य होतं, प्रचंड. आणि त्यामुळे हिरण्याक्षनी या शापामुळं आपल्या स्वामींच्या विरुद्ध भूमिका या जन्मामध्ये घेतली. राक्षस झाल्यामुळं तो या विष्णूचा द्वेष करू लागला आणि मग या हिरण्याक्षनी या पृथ्वीला रसातळामध्ये बुडवण्याच्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली. आणि भगवंत जो पालन करता आहे या सृष्टीचा, त्याने त्यावेळेला वराह रूपामध्ये त्या पृथ्वीला पुन्हा एकदा या क्षीरसागरामधून वरती आणलं आणि हिरण्याक्षाचा त्यांनी वध केला. हिरण्याक्षाचा वध झाल्यामुळे हिरण्यकश्यपू अत्यंत संतापला.
तो देखील विष्णूचा अत्यंत मोठा द्रोही झाला, शत्रू झाला आणि निरंतर विचार करू लागला की त्या विष्णूला मी कसा धडा शिकवू शकेन. महाभागवतामध्ये फार सुंदर कथा येते की जेव्हा हिरण्यकश्यपू भगवंताला शोधत शोधत क्षीरसागरी गेला, वैकुंठी गेला, त्यावेळेला देवर्षी नारदांनी आधीच येऊन भगवंताला सांगितलं होतं की प्रभो, तो हिरण्यकश्यपू खूप संतापलाय, आपलं आणि त्याचं युद्ध होण्याची शक्यता आहे, सावधान. पण विष्णू भगवान शांतपणे पहुडले होते. आणि जेव्हा हिरण्यकश्यपू जवळ आला तेव्हा देवर्षी नारदाने पुन्हा भगवंताकडे पाहिलं तर भगवंताचं आसन रिकामं. भगवंताची नेमकी आता त्याने कुठं आसरा घेतलाय हे देवर्षींना देखील कळेना. हिरण्यकश्यपू देखील संतापला आणि म्हणाला, अरे तू कुठेही लपून बस, तू जरी आज कितीही कपट केलंस तरी मी आज तुला सोडणार नाही. आणि सगळं ब्रह्मांड हिरण्यकश्यपूने या भगवंताला शोधण्यामध्ये घालवलं. भगवंताचा कुठेही शोध लागला नाही. शेवटी दमून तो कुठेतरी बसलेला असताना देवर्षी नारदांनी पुन्हा बघितलं तर स्वारी पुन्हा आपल्या आसनशय्येवरतीच आहे. शेषशाही ही मुद्रा, ते स्मितहास्य सगळं काही तसंच आहे. देवर्षीने विचारलं, प्रभो आपण कुठे लपला होता? तर यावरती विष्णू म्हणाले, अरे मी त्याच्या हृदयामध्ये जाऊन बसलो. मला माहिती होतं की तो जगामध्ये सगळीकडे मला शोधेल, पण कधीही तो स्वतःच्या हृदयामध्ये उतरून मला शोधण्याचा प्रयत्न करणार नाही. सज्जनो, हीच दैत्य या शब्दाची व्याख्या आहे की जो कधीच त्या भगवंताला आपल्या हृदयामध्ये शोधत नाही, तो कधीच त्याचं स्मरण करत नाही, तो कधीच अंतर्मुख होत नाही. जो इंद्रियाधीन आहे, जो या चर्मचक्षूंच्या आधाराने भगवंताचं अस्तित्व शोधायचा प्रयत्न करतो. त्यामुळं समर्थांनी फार खुबीने शब्द वापरलेला आहे, जगी दैत्य तो राममुखी म्हणेना. आजच्या काळामध्ये जी लोक रामनामाला विरोध करतात किंवा रामनामाला घेण्याचा कंटाळा करतात, सज्जनो एक गोष्ट मनामध्ये कुठेतरी आपण स्मरण करावी, त्यांना सांगू नये बरं, पण निश्चित ओळखावी की यांचं कुळ हे हिरण्यकश्यपूच आहे. कारण जगी दैत्य तो राममुखी म्हणेना, त्याच्या मुखामध्ये नाम येत नाही. कितीही वेळेला सांगितलं राम म्हण राम म्हण तरी तो म्हणणार नाही, कारण तो हिरण्यकश्यपूच्या कुळातला आहे. असो, अशा या हिरण्यकश्यपूच्या स्मरणाचं एक फळ त्याला प्राप्त झालं. आपण म्हणाला हो दादा, हिरण्यकश्यपूचं कुठलं स्मरण? सज्जनो, या दैत्यांनी देखील निरंतर भगवंताचं स्मरणच केलंय बरं. कुठे आहे तो विष्णू, कुठे आहे तो विष्णू, कुठे आहे तो विष्णू?
या द्रोहाने, म्हणून तर रामपाठामध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात की विरोध भक्तीने रावण वैकुंठपदी गेला. ही विरोध भक्ती आहे, हे नेणीवेचं स्मरण आहे. पण या हिरण्यकश्यपूला कदाचित या अशा असलेल्या भगवत स्मरणाचंच फळ मिळालं की त्याच्या पत्नीच्या गर्भामध्ये महाभक्त प्रल्हादाचं आगमन झालं. भगवंताचा परमभक्त असलेला हा प्रल्हाद. हिरण्यकश्यपूला पुत्र प्राप्ती झाली प्रल्हादाच्या रूपाने. प्रल्हादाचं खूप कोडकौतुक हिरण्यकश्यपूने केलं. थोडा मोठा झाला आणि मग त्याने त्याला गुरुकुलामध्ये पाठवलं. गुरुकुलामध्ये जाताना त्याने सगळ्या गुरुकुलातल्या शिक्षकांना सांगितलं की हा दैत्याचा पुत्र आहे, याला शस्त्रविद्या शिकवा, याला राजकारण शिकवा, याला अर्थकारण शिकवा, याला तंत्रविद्या शिकवा. वेगवेगळ्या प्रकारच्या विद्यांनी, मायावी विद्यांनी ह्याला तुम्ही सुशोभित करा. सगळे शिक्षक राजाचा मुलगा म्हटल्यानंतर किती पद्धतीने त्याच्यावरती शिक्षणाचा भडीमार करत असतील, पण आमचा प्रल्हाद मात्र या कुठल्याच विषयामध्ये रमायला तयार नाही. थोडीशी शिक्षकांची पाठ फिरली की हा डोळे मिटून नारायण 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 निरंतर राम नामाचं त्याला स्मरण लागलेलं. हा प्रल्हाद अशा रीतीने निरंतर भगवत भक्तीमध्ये रममाण झालाय. शिक्षकांना मोठा प्रश्नच पडला की काय करायचं, आणि याच्या नादाने इतर राक्षसांची मुलं देखील भगवंताचं नाम घेऊ लागली. शेवटी त्यांनी जाऊन हिरण्यकश्यपूच्याकडे आपली कैफियत मांडली की प्रभो, आपले चिरंजीव आम्ही सांगतोय त्याच्याकडे लक्षच देत नाहीत, ते सतत भगवंताच्या नामाचा उच्चारण करत बसतात. काय, माझा प्रल्हाद भगवंताचं नाम घेतो, बोलवा त्याला. हिरण्यकश्यपू संतापला. पहिल्यांदा आपला लेकरू कदाचित असमंजस असेल म्हणून त्याला समजावून सांगूत या बुद्धीने हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला मांडीवरती घेतलं आणि म्हणाले, अरे प्रल्हादा, तुला एवढे छान छान विषय मी दिले, राजकारण, अर्थकारण, शस्त्रविद्या, तंत्रविद्या, तुला याच्यातलं काय आवडलं रे बाळा? प्रल्हाद निरागसपणे पण तेवढ्याच विश्वासाने आपल्या वडिलांकडे बघत म्हणतो, पिताश्री, मला केवळ राम नाम आवडलं. हे म्हणतात झट दिशेने त्याने त्याला ढकलून दिलं. निर्लज्ज, तुला कळतंय का तू कुठल्या कुळामध्ये जन्माला आलाय, कशासाठी मी तुला तिकडं पाठवलंय? हो पिताश्री, पण मला एकच गोष्ट कळते की राम नाम सर्वश्रेष्ठ आहे. हे ऐकल्यानंतर मात्र याची तळपायाची आग मस्तकाला गेली. वेगवेगळ्या पद्धतीने हा हिरण्यकश्यपू सामदाम दंडभेद या रूपाने प्रल्हादाला वळवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु प्रल्हाद मात्र आपल्या भूमिकेवरती ठाम आहे. शेवटी आपल्या पत्नीला म्हणाला की हा आपला पुत्र असूच शकत नाही, याला मारून टाका.
म्हणून उन्मत्त झालेल्या हत्तीच्या पायाखाली त्याला देण्यात आलं. अनेकदा शस्त्रांनी त्याला संहार करून मारण्यात आलं, अनेकदा त्याला कडेलोट करण्यात आली, तोफेच्या तोंडी देण्यात आलं. हे सगळं झाल्यानंतरही प्रल्हाद मात्र जसाच्या तसाच पुनश्च जिवंतच आहे. हे बघून हिरण्यकश्यपू आणखीन संतापतोय. महाभक्त प्रल्हाद हा दैत्य कोळी, जपे राम नामावळी नित्यकाळी. आणि हा पिता जो पापरूपाने युक्त झालेला आहे, पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना. आणि तो काही केल्या सुधारायला तयार होत नाही. आणि मग आपण जाणता की या प्रल्हादाने जेव्हा आपल्या पिताश्रींना सांगितलं की माझा नारायण सर्वत्र आहे, हिरण्यकश्यपूने विचारले या खांबामध्ये आहे? हो आहे. हे म्हणताच एक जोरदार लाथ त्याने त्या खांबावरती मारली आणि त्या राजमहालाचा तो खांब त्या क्षणी पडताच त्यामधून नृसिंहाचं महाकराळ विकराळ असं रूप प्रगट झालं. आणि त्या हिरण्यकश्यपूला आपल्या तपश्चर्येचा मद होता की आपल्याला कोणी मारूच शकणार नाही, अशा त्याने या ज्या कंडिशन्स या वरदानामध्ये ब्रह्मदेवाकडून मागून घेतल्या होत्या की ना दिवसा ना रात्री, ना घरात ना घराबाहेर, ना जमिनीवर ना आकाशात, ना अस्त्राने ना शस्त्राने, अशा वेगवेगळ्या पद्धतीने ज्या त्याने आपल्या वरदानामध्ये कंडिशन भगवंताकडे मागितल्या होत्या त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करत करत ना पशु ना मानव, ना अस्त्र ना शस्त्र, ना सकाळ ना रात्र, ना आकाश ना जमीन, या सगळ्याचा विचार करून नृसिंह रूपाने ना पशु ना मानव, संध्याकाळच्या वेळेला ना दिवस ना रात्र, नखांनी ना अस्त्र ना शस्त्र, ना घरात ना घराच्या बाहेर, म्हणून उंबरठ्यावरती अशा पद्धतीने त्या नृसिंहाने हिरण्यकश्यपूचा पोटाचा कोथळा बाहेर काढला, त्याचा वध केला आणि भक्त प्रल्हादाला यातनामुक्त केला. सज्जनो, ही पुराणातली अत्यंत प्रसिद्ध आणि अत्यंत रसमय अशी कथा कितीही वेळेला ऐकली तरी या प्रल्हादाचं पुनश्च स्मरण करून देणारी. पण या कथेच्या आधाराने समर्थ आम्हाला काय सांगू इच्छित आहेत? प्रल्हादासारखं जो नामस्मरण करतो सज्जनो, त्याच्या प्रारब्धामध्ये कदाचित दैत्यकूळ असेल, त्याच्या प्रारब्धामध्ये कदाचित अनंत यातना असतील, अनेक संकट असतील, पण ज्याचा विश्वास प्रल्हादासारखा ठाम आहे तो कधीही या दैत्यांच्या कडून मारला जाऊ शकत नाही, तोडला जाऊ शकत नाही. त्याचं निरंतर हे नाम संरक्षण करत राहतं. गोस्वामी तुलसीदासांनी या प्रसंगावरती एक फार सुंदर दोहा रचलेला आहे. राम नाम नर केसरी, कनक कसिपु कलिकाल, जापक जन प्रल्हाद जिमी, पालिही दली सुरसाल.
फार सुंदर या रामनामाची महती देताना गोस्वामी तुलसीदासांनी प्रल्हादाच्या गोष्टीचा इथं संदर्भ दिलाय, पण तो कसा आहे ते नीट समजून घ्या. राम नाम नरकेसरी, या कलियुगामध्ये नृसिंहाचा अवतार जर कोणी असेल तर ते रामनाम आहे. राम नाम नरकेसरी कनप कसिपु कलिकाल. आणि हा कलिकाल, हे कलियुग म्हणजे हिरण्यकश्यपू आहे. खऱ्या अर्थाने कलियुग हे सोन्याचंच युग आहे ना, हिरण्यकश्यपूचं युग आहे ना. सगळीकडे सोन्यासाठी लोक मरतायत, म्हणजे एक प्रकारे हा हिरण्यकश्यपूच या कलियुगामध्ये राज्य करतोय. पण अशा या राज्यामध्ये भक्तांना त्रास होतोच. आपण बघतो ना की आजच्या काळामध्ये जर एखादा शांतपणे जपमाळ घेऊन बसला की घरामधूनच त्याला किती टोमणे बसतात. हो, झालं यांचं सुरू, अहो केवढी कामं पडली आहेत, अजूनही मुलाचं लग्न व्हायचंय, प्रपंच अर्धा आहे, कुठं चालला तुम्ही, काय रामनाम होऊन घेऊन होणार आहे. आपले मित्रपरिवारांच्या देखील उपेक्षेचा विषय ठरतो. अनेक प्रकाराने आपल्याला या रामनामाची किंमत चुकवावी लागते. बरं, नेसेसरी नाही की प्रत्येक वेळेलाच तोफेच्या तोंडी जावं लागेल, नेसेसरी नाही की कडेलोट होईल, तोच त्रास होईल, फक्त त्याचं माध्यम वेगळं असेल. बघा, लोकांचे अनेकदा विषारी शब्द हे किती जिव्हारी लागतात. घरामध्ये झालेल्या भांडणाचा सिंहनाद हा खऱ्या अर्थाने किती वेळेला आपलं मन पायदळी तुडल्याप्रमाणे आम्हाला त्रास देतं. अनेकदा लोकांचे जिव्हारी लागणारे शब्द हे अणकुचीदार शस्त्राप्रमाणे नसतात का हो? आणि मग आमच्यापैकी बहुतांश लोक अशा वेळेला जपमाळ बाजूला ठेवून देतात, जाऊ दे बाबा नको म्हणतात. पण त्यामुळं गोस्वामीजी म्हणतात, जापक जन प्रल्हाद जिमी, या कलियुगामध्ये, या हिरण्यकश्यपूरूपी कलियुगामध्ये जो या रामनामाचा जप जापक जन प्रल्हाद जिमी, ज्याने प्रल्हादाप्रमाणे या रामनामाचा आश्रय घेतला, त्याला मात्र हे रामनाम पालिही दली सुरसाल, तो भगवंत त्याला या युगामध्ये देखील रामनामाच्या आधाराने सांभाळतो. पण त्याच्यासाठी गरज आहे प्रल्हादासारखं नामस्मरण करण्याची. आणि अनफॉर्च्युनेटली सज्जनो, आमच्या हृदयामध्ये प्रल्हाद जागृत होत नाही. आम्ही थोडासा त्रास, थोडीशी यातना झाली तरी रामनामाची तिलांजली देऊन टाकतो. याचं एक कारण असं आहे की त्या रामनामाच्या आधाराने तो भगवंत प्राप्त होईल याची आमच्या मनात खात्री नाही. या रामनामाच्या विषयी आमच्या मनामध्ये तेवढा दृढ विश्वास नाही. हा रामनामच प्रत्यक्ष भगवंत आहे याची आम्हाला खऱ्या अर्थाने मनामध्ये दृढता नाही. कारण राम नाम नरकेसरी, तो नृसिंह म्हणजेच प्रत्यक्ष रामनाम आहे हे ज्याला वाटतं ना, त्याला त्याच्या अडचणी कितीही अनंत असोत, आपल्यापैकी अनेक लोक म्हणतात, अहो घेतला असतो नाम, पण माझ्या मागं फार प्रापंचिक अडचणी आहेत. आपण म्हणतो अरे आमच्याही मागं अडचणी आहेत. नाही नाही, तुमच्या अडचणी वेगळ्या, अहो माझ्या फार वेगळ्या आहेत. म्हणजे आम्ही देखील हिरण्यकश्यपूसारख्या आमच्या स्वतःच्या अडचणींचा पाढा वाचतो की ना दिवसा ना रात्र ना हे ना ते, हे सगळं आम्ही आमच्या पद्धतीने या रामनामाला न घेण्याच्या कंडिशन्स टाकून ठेवतो. आणि मग अशा या कलियुगामध्ये जर एखादा प्रल्हादाप्रमाणे अत्यंत दृढतेने रामनाम घेऊ लागला तर सज्जनो बघा, आजच्या काळामध्ये आम्ही मुलांना ही वेगवेगळ्या प्रकारची शिक्षणं देतोच ना, जसं हिरण्यकश्यपूने देखील अर्थ, राजकारण, तंत्रविद्या, शस्त्रविद्या सगळं काही प्रल्हादाला शिकवलं. पण असा प्रल्हाद हे सगळं शिकत असतानाही रामनामाचा निरंतर आश्रय घेतला. आजच्या काळामध्ये तरुणाई देखील अमेरिकेला जाते, जर्मनीला जाते, वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन शिकते, आपल्या भारतामध्ये देखील पोस्ट ग्रॅज्युएशन करते आणि 4 पुस्तकं वाचल्यानंतर त्यांना असं वाटतं की हा सगळा परमार्थ वगैरे ना, हा वेळेचा अपव्यय आहे, काय उपयोग आहे ते करून, कशाला घ्यायचं ते रामनाम. सज्जनो, ज्याला हे कळेल ना की हे सगळे ठीक आहे, पोटापाण्याची विद्या आहे, पण मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर एकच विद्या माणसाने शिकली पाहिजे आणि ती म्हणजे रामनामाची विद्या, जी दुर्दैवाने ना कुठली शाळा शिकवते, ना कॉलेज, ना समाजव्यवस्था, ना कुटुंब व्यवस्था, पण जर त्याचं पूर्वसंचित असेल आणि त्याच्यावरती जर गुरुकृपा असेल आणि या गुरुच्या अनुग्रहाने जर त्याची भूमिका तशी स्थिर झाली असेल की या जगामध्ये सत्य जर काही असेल तर ते रामनामच असेल. मला कितीही त्रास होऊ द्या, पण मी माझी रामनामाची दृढता सोडणार नाही. तर त्याच्यासाठी रामनाम हेच नृसिंहाचा अवतार घेऊन येतं. आणि या मायाजाळाचा जो हिरण्यकश्यपू आमच्या अवतीभोवती आहे ना, त्याचं पोट फाडून एक प्रकारे या भ्रमित असलेल्या जगामधून आम्हाला तो सोडवतो. असं हे प्रल्हादाचं सुंदर चिंतन गोस्वामीजींनी मानसमध्ये केलेलं आहे. हे प्रल्हादाचं चरित्र निरंतर आम्हाला रामनाम विश्वासाने घेण्याची दृढता प्रदान करत असतं. सज्जनो, असं हे प्रल्हादाचं चरित्र ऐकल्यानंतर आपणही रामनाम घेण्यासाठी उद्युक्त झाला आहात ना? आपल्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील, काही प्रतिक्रिया असतील, आपलं काही चिंतन असेल तर जरूर झी 24 तासच्या या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आपल्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी जरूर प्रयत्न करीन. आपण आता उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं चिंतन बघूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.